आकाशवाणी MUMBAI, प्रज्ञा जांभेकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. सर्वसामान्यांना परवडणाऱ्या दरात एलपीजी सिलेंडर मिळावं यासाठी 30,000 कोटी रुपयांच्या निधीला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांसाठी 12,000 कोटी. पूर्वनियोजन, कालमर्यादा आणि विविध विभागांच्या समन्वयातून पायाभूत सुविधा विकास प्रकल्प झपाट्यानं पूर्ण करण्याचं मुख्यमंत्र्यांचं आवाहन. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये 765 अंकांची घसरण आणि राज्याच्या किनारी भागात आज नारळी पौर्णिमेचा उत्साह. केंद्र सरकारनं सर्वसामान्यांना परवडणाऱ्या दरात एलपीजी सिलेंडर मिळावं यासाठी 30,000 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. पेट्रोलियम कंपन्यांना नुकसानीची भरपाई म्हणून ही रक्कम दिली जाणार आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली नवी दिल्लीत झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय झाला. याशिवाय प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांसाठी 12,000 कोटी रुपयांहून अधिक निधीलाही मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. सध्या या योजनेचे 10 कोटी 33 लाख लाभार्थी आहेत आणि त्यांना कमाल 9 सिलेंडरसाठी प्रति सिलेंडर 300 रुपयांची सबसिडी दिली जाते. तांत्रिक शिक्षण देणाऱ्या संस्थांसाठी 4,200 कोटी रुपये द्यायलाही या बैठकीत मान्यता मिळाली. देशभरातल्या 275 संस्थांना यातून मदत दिली जाईल. आसाम आणि त्रिपुरासाठी 4,250 कोटी रुपयांचं विशेष पॅकेज मंत्रिमंडळानं आज मंजूर केलं. पूर्वनियोजन, कालमर्यादा, पारदर्शकता, गुणवत्ता आणि विविध विभागांच्या समन्वयाच्या माध्यमातून राज्यातले पायाभूत सुविधा विकास प्रकल्प झपाट्यानं पूर्ण करावेत असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज केलं. पुण्यात यशवंतराव चव्हाण विकास प्रशासन प्रबोधिनीत आयोजित पायाभूत सुविधा विकास प्रकल्प प्रशिक्षणाचं त्यांच्या हस्ते उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते. पुणे शहरासाठी लोहगाव, लक्ष्मीनगर, नऱ्हे, मांजरी, येवलेवाडी अशा 5 पोलीस स्टेशनची मागणी असून त्याला मंजुरी देण्यात येईल अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी दिली. पुणे शहर पोलीस आयुक्तालयाच्या वतीनं शहरात उभारण्यात येणाऱ्या विविध प्रकल्पांच्या भूमिपूजन आणि नवीन उपक्रमांच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. शासनानं जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत राज्यात 5% अर्थात 1,100 कोटी रुपये पोलीस दलासाठी राखीव ठेवल्याचा निर्णय घेतला आहे, असं उपमुख्यमंत्री अजित पवार यावेळी म्हणाले. पुणे, पिंपरी चिंचवड आणि पुणे ग्रामीण भागासाठी पोलीस दलाला जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून गेल्या 2 वर्षात 40 कोटी रुपयांचा निधी दिला अशी माहिती त्यांनी दिली.
राज्यातल्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय लांबणीवर पडला नसून गरजू आणि पात्र शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळेल, असं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज छत्रपती संभाजीनगर इथं वार्ताहरांना सांगितलं. खऱ्या अर्थानं मदत हवी आहे अशा शेतकऱ्यांचा विचार करण्यासाठी स्थापन केलेल्या समितीचा अहवाल आल्यानंतर कर्जमाफीबाबत अंतिम निर्णय घेतला जाईल, असं ते म्हणाले. तुकडेबंदी कायद्यामुळे ज्या मिळकतींची नोंदणी होत नाही अशा घरमालकांच्या समस्यांवर लक्ष दिलं जात आहे, असं त्यांनी सांगितलं. बिहारमध्ये मतदार याद्यांच्या पुनरीक्षणाबाबत चर्चेची मागणी करत विरोधकांनी संसदेच्या दोन्ही सभागृहांमध्ये गदारोळ केला. कामकाजात व्यत्यय येत राहिला. लोकसभेत सभापती ओम बिर्ला यांनी प्रश्नोत्तराचा तास घेण्याचा प्रयत्न केला. सभापतींनी आधी 12 वाजेपर्यंत आणि नंतर 3 वाजेपर्यंत कामकाज गदारोळामुळे तहकूब केलं. त्यानंतर केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी प्राप्तिकर विधेयक 2025 मागे घेण्याचा प्रस्ताव मांडला. तो सभागृहानं मंजूर केला. त्यानंतर खाजगी सदस्यांची विधेयकं मांडली जाणार होती. मात्र घोषणा चालूच राहिल्यानं सभापतींनी दिवसभरासाठी कामकाज स्थगित केलं. राज्यसभेत उपाध्यक्ष हरिवंश यांनी विविध मुद्द्यांवर विविध पक्षांकडून आलेले 20 स्थगन प्रस्ताव फेटाळले. त्याच्या निषेधात सदस्यांनी घोषणाबाजी सुरू केली. या अधिवेशनात व्यत्यय आल्यानं राज्यसभेच्या कामकाजाचे 56 तास वाया गेले असल्याचं हरिवंश यांनी सांगितलं. गदारोळामुळे सभागृहाचं कामकाज आधी 12 वाजेपर्यंत आणि नंतर दिवसभरासाठी स्थगित केलं. भारत छोडो आंदोलनातल्या स्वातंत्र्य सैनिकांना आज संसदेच्या दोन्ही सभागृहांमध्ये आदरांजली वाहण्यात आली. महात्मा गांधींनी पुकारलेल्या या आंदोलनाला उद्या 83 वर्ष. सभेत माजी सदस्य दिवंगत सत्यपाल मलिक यांनाही आदरांजली वाहण्यात आली. येत्या 15 ऑगस्ट रोजी साजऱ्या होणाऱ्या 79व्या स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर आजपासून 15 तारखेपर्यंत हर घर तिरंगा हर घर स्वच्छता हा विशेष उपक्रम राबवण्यात येत आहे. भंडारा जिल्ह्यात तुमसर इथं या उपक्रमाचा प्रारंभ आज पंचायत समिती सभागृहात करण्यात आला. जालना जिल्ह्यातही या उपक्रमाची सुरुवात आज झाली. हिंगोली जिल्ह्यात जिल्हा पाणी आणि स्वच्छता मिशन कक्षाच्या माध्यमातून हा उपक्रम राबवण्यात येणार आहे. श्रोतेहो, स्वातंत्र्य दिन अवघ्या आठवडाभरावर आला आहे. आत्तापर्यंतच्या स्वातंत्र्य दिनाच्या तुमच्या काही आठवणी असतील तर त्या अधिकाधिक लोकांपर्यंत पोचवण्याची संधी आकाशवाणीनं तुम्हाला उपलब्ध करून दिली आहे. स्वातंत्र्य दिनाच्या संदर्भातल्या तुमच्या आठवणी सांगणारा व्हिडिओ रेकॉर्ड करा आणि फेसबुक किंवा इन्स्टाग्रामवर आमच्या AIR news Mumbai या अकाउंटला टॅग करा. अधिकाधिक लोकांपर्यंत तो पोचवण्यासाठी आम्ही तुम्हाला मदत करू.
या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या AIR news Mumbai या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज दिवसअखेर 765 अंकांची घसरण झाली आणि तो 79,858 अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही 233 अंकांची घसरण नोंदवत 24,363 अंकांवर बंद झाला. आज नारळी पौर्णिमा. श्रावण पौर्णिमेला येणारा हा सण विशेषतः किनारपट्टीवरच्या मच्छीमार समाजात उत्साहानं साजरा केला जातो. पावसाळ्यात उधाण आलेल्या समुद्राला शांत आणि प्रसन्न करण्यासाठी विधिवत नारळ अर्पण करण्यात येत आहे. आत्तापर्यंत बंदरात बांधून ठेवलेल्या होड्या डागडुजी आणि रंगरंगोटी करून पुन्हा समुद्रात हाकारायच्या. यानिमित्त कोळीवाड्यांमध्ये उत्सवी वातावरण आहे. MUMBAI त तसंच किनारपट्टीवरच्या विविध चौपाट्या आणि बंदरावर जत्रा भरल्या आहेत. धुळे इथल्या यमुनाई शैक्षणिक आणि सांस्कृतिक महिला मंडळाच्या दिव्यांग मुलींच्या शाळेतल्या विद्यार्थिनींनी पोलीस ठाण्यात रक्षाबंधन साजरं केलं. यावेळी पोलीस कर्मचाऱ्यांनी या विद्यार्थ्यांना भेटवस्तू दिल्या. हिंगोली जिल्ह्यातल्या मातोश्री सावित्रीबाई फुले आदिवासी विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी पर्यावरणपूरक राख्या तयार केल्या आहेत. धान्यापासून बनवलेल्या या राख्यांविषयी जाणून घेऊया आमचे वार्ताहर रमेश कदम यांच्याकडून.
येथे राखी पौर्णिमेच्या निमित्ताने येथील विद्यार्थ्यांनी स्वतःच्या हाताने पर्यावरणपूरक राख्या तयार केल्या आहेत. यामध्ये कृषी संस्कृती, निसर्गाचे नाते आणि पर्यावरणपूरक दृष्टिकोन दिसून येतो आहे. विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या राख्या या तांदूळ, काळे तीळ आणि फुलांच्या पाकळ्यांपासून तयार केल्या आहेत. या पर्यावरणपूरक राख्यांमधून शेतीमालाचे कौतुक करतानाच सर्व सण उत्सव हे पर्यावरण स्नेही स्वरूपाने साजरे झाल्यास निसर्गाचा समतोल राखता येतो याचा संदेश देण्यात येत आहे.
माहिती, ज्ञान आणि मनोरंजन या उद्दिष्टासाठी प्रसारभारती कार्यरत असून अधिकाधिक श्रोत्यांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत असल्याचं प्रसारभारतीचे मुख्य कार्यकारी अधिकारी गौरव द्विवेदी यांनी म्हटलं आहे. नवी दिल्ली इथं वेव्ज OTT मंचावरच्या नियतकालिक विक्रीचं उद्घाटन करताना आज ते बोलत होते. या मंचावर मासिक 99 रुपये तर वार्षिक 999 रुपये वर्गणीवर 8 भाषांमधली मिळून 50 नियतकालिकं उपलब्ध आहेत.
MUMBAI गोवा महामार्गावरून गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्यांचा प्रवास सुरक्षित व्हावा याकरता सर्व प्रकारच्या उपाययोजना करत असल्याचं सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी सांगितलं. ते आज रत्नागिरीत वार्ताहर परिषदेत बोलत होते. हवामान. गेल्या 24 तासात मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडला. विदर्भात बहुतांश ठिकाणी, मराठवाड्यात बऱ्याच ठिकाणी, तर कोकण आणि मध्य MAHARASHTRAत तुरळक ठिकाणी पाऊस झाला. येत्या 2 दिवसात कोकणात बहुतांश ठिकाणी, मध्य MAHARASHTRAत, मराठवाड्यात काही ठिकाणी, विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडेल असा हवामान विभागाचा अंदाज आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. सर्वसामान्यांना परवडणाऱ्या दरात एलपीजी सिलिंडर मिळावं यासाठी 30,000 कोटी रुपयांच्या निधीला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांसाठी 12,000 कोटी. पूर्वनियोजन, कालमर्यादा आणि विविध विभागांच्या समन्वयातून पायाभूत सुविधा विकास प्रकल्प झपाट्यानं पूर्ण करण्याचं मुख्यमंत्र्यांचं आवाहन. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये 765 अंकांची घसरण आणि राज्याच्या किनारी भागात आज नारळी पौर्णिमेचा उत्साह. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री 8:05 आकाशवाणी MUMBAI च्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.